आपण जी आज उभे आहोत ही बाग 2018 सालीची लागवड हिची ही 7 वर्षाची बाग आहे. टोटल क्षेत्र 4 एकर डाळिंबाखाली आहे आणि आमची जमीन थोडीशी काळवट स्वरूपात आहे. मध्यंतरी मी BT गोरे सरांचं समजा व्हिडिओ पाहिले, त्यांचे ट्रेनिंग केले. त्याच्यात गोरे सरांनी जे सांगितलं समजा खत व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन, त्याचा अभ्यास करून ज्यावेळेस शास्त्रशुद्ध पद्धतीने डाळिंब पिकाची शेती करायला लागलो त्यावेळेस पिकात पहिल्या शेती करण्यात आणि आत्ताच्या शेती करण्यात आणि उत्पन्नात भरपूर फरक जाणवला. पहिली जी पारंपरिक शेती करत होतो त्यावेळेस उत्पन्न खर्च जास्त व्हायचा आणि उत्पन्न कमी व्हायचं. आता उत्पन्न खर्च कमी होतोय आणि उत्पन्न पण जास्त होतंय. आता हे 2 वर्षापासून जे बागेला आपण अवेना वापरतोय त्या बागेची ग्रोथ, पांढरी मुळीची संख्या झाडावर एकदम व्यवस्थित आहे आणि कळी निघताना बी लांब आणि सॉफ्ट कळी निघते एकदम, तर ती लगेच सेटिंग, ड्रॉपिंगचा विषय नाही येत तिला. ते Pranam कंपनीचं कौसा मॅक्स आहे, त्याचे 3 स्प्रे मारले आहेत. तर तुम्ही पाहू शकता याच्यावर आता 100-100 150-150 सेटिंग आत्ता आहे आणि आता चालू पण आहे, अजून हे सेटिंग पण होऊ राहिले. आणि खालून पण आपण 2-3 वेळेस आत्तापर्यंत अवेना सोडले. आणि हे पहा 12 मेचं पाणी आहे आपलं, हा 27 जून आज तारीख आहे, हे म्हणजे 1.5 महिन्याच्या आत प्लॉट सेट. तर मायक्रोन्यूटनसाठी आवेनाचा जर विचार केला तर आपल्याला वर्षभरासाठी एका झाडासाठी फक्त 10 रुपये खर्च येतोय. जेव्हापासून आपण अवेना वापरतो ना तेव्हापासून रोगाचं बुरशीचं प्रमाण थोडं कमी झालेलं वाटतं, पण असं वाटतंय का त्याला आवेनामुळं एकदम कंट्रोलमध्ये राहतोय. काय होतं, अवेना वापरल्यामुळं झाड आहे ना सारं जे अन्नद्रव्य भेटते त्याला, त्याच्यामुळं झाड एकदम हेल्दी राहतं. ज्यावेळेस आपण रासायनिक खतं वापरत होतो त्यावेळेस झाड एकदम असं वीक व्हायचं, वीक वीक होत चालतं. जसं की आपण एखाद्या माणसाला पोषक आहार देतो तसं तो माणूस आजारातून बरा होऊन जातो किंवा आजारी पडत नाही. तसं जर झाडांना अवेना दिलं तर ट्रेसमध्ये गेलेले पण झाडं एकदम हेल्दी बांधतात. मी इतर शेतकऱ्याला बी सांगू इच्छितो की आपण जे रासायनिक खतं टाकतोय त्याने जी जमीन आपण क्षारयुक्त करतोय त्याच्यापेक्षा कितीतरी पट चांगलं अवेना आहे आपल्याकडे एक पर्याय आहे. सध्या वातावरण इतकं खराब असतंय, बाजारभाव पण वेळेवर ज्यावेळेस आपला माल असतो त्यावेळेस बाजारभाव घसरतात, तर आणि खताच्या पण किमती आता भरमसाठ वाढलेल्या आहेत रासायनिक खताच्या. तर शेतकऱ्याला बेस्ट पर्याय सध्या अवेना न्यूट्रीमिक्स आहे.